या शोरूम मध्ये तुम्हाला मिळणार आहे सोन्याच्या दागिन्यांच्या घडणावळीवर शंभर टक्के सूट. अहो खरंय, सोन्याचे भाव कितीही वाढले तरी दसरा, दिवाळी, padva हे सोनं आणि चांदी खरेदीचे आपले हक्काचे सण आहेत आणि सोनं ही एक सेफ इन्व्हेस्टमेंट सुद्धा आपण समजतो. म्हणूनच मी आज तुम्हाला सांगलीतील स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग असलेल्या या ज्वेलर्सकडे घेऊन आली आहे, कारण हे ज्वेलर्स आपल्यासाठी घेऊन आलेत जबरदस्त ऑफर्स. सोन्याचे कोणतेही दागिने खरेदी करा आणि त्याच्या घडणावळीवर म्हणजेच मेकिंग चार्जेसवर शंभर टक्के सूट मिळवा. तसेच डायमंड ज्वेलरी खरेदी केल्यास त्याच्याही मेकिंग चार्जेसवर शंभर टक्के ऑफ. म्हणजेच बिलातील लाखो रुपये मेकिंग चार्जेसची चिंता सोडा आणि मनसोक्त खरेदी करा. पण या ऑफर फक्त अठ्ठावीस सप्टेंबर ते अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच सुरू आहे, तेही फक्त विश्रामबागच्या नवीन शाखेतच. हे आहेत विश्रामबाग सांगलीमधील R B Bhosale jewellers. यांच्याकडे पारंपरिक दागिने, लेटेस्ट ट्रेंडिंग डिझायनर पीस सगळं अवेलेबल आहे. याशिवाय गिफ्टिंगसाठी, डेली वापरासाठी चांदीचे तसेच इमिटेशन ज्वेलरीचेही बजेट फ्रेंडली दागिन्यांची व्हरायटी इथे बघायला मिळेल. येणाऱ्या सणांना या ऑफरचा लाभ नक्की घ्या आणि जास्तीत जास्त सांगलीकर मिरजकरांना ही रील शेअर करा.